नमस्कार, Vithai Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उजनी अपडेट चौदा जून दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता वजा पन्नास पॉईंट अडतीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे आणि दौंडजवळून मिसळणारी पाण्याची जी आवक आहे ती तीन हजार चारशे बहात्तर क्युसेस इतकी आहे. सायंकाळी सहा वाजता नोंदवण्यात आलेली आहे. उजनी धरण सात जूनपासून जवळपास दहा टक्के वधारलं आहे. पाच टी एम सी पाणी सात जूनपासून पावसामुळे उजनी धरणामध्ये वाढलेलं आहे. सध्या उजनी धरणामध्ये एकूण पाणीसाठा जो आहे तो छत्तीस पॉईंट सदुसष्ट टी एम सी इतका आहे आणि सात तारखेला उजनी धरणामधला एकूण पाणीसाठा जो होता तो साधारणपणे एकतीस पॉईंट बावन्न म्हणजेच जवळपास पाच टी एम सी पाण्याची वाढ ही एका आठवड्याभरात उजनी धरणामध्ये झालेली आहे. उजनी धरण हे मृतसाठ्यामध्ये आहे. ते उपयुक्त पाणी पातळीत येण्याकरता अद्यापही सत्तावीस टी एम सी पाण्याची गरज याकरता आहे. भीमा खोरे आणि पांडोर क्षेत्रामध्ये मोठ्या पावसाची गरज आहे. मान्सून आता सक्रिय आहे, मात्र पावसाचा जोर कमी आहे. मागील दोन तीन दिवसांपूर्वी जोरदार पाऊस असलेला तो आता कमी झाला आहे. आजही भीमानगरला किरकोळ दोन मिलीमीटर पावसाची नोंद आहे.